चला तर बरेच दिवसानंतर व्हिडिओ सुरू केलाय. अशी काठी काठी घेतली आता आपल्या त्या टॉप आहे ना, मोठा टॉप तर उसपाचा असा. तर रात्री बघितले चार पाच मासे होत नाही. ह्याच्या आधी रामनीने उपसले त्यांना, त्यामुळे बरेचसे मासे त्यांनी पकडले तरी अजून बऱ्यापैकी असं. आणि विहीर मस्तपैकी निळा निळा पाणी, मग ऊन पडतं ना मग अजून मस्तपैकी गमना असं. तरी तुमका एक सीन देते, फक्त पाऊस पडला नंतर बरा वाटला. आणि त्यासाठी आपल्या हा असा मोठा डोक मध्ये एक होते. अरे अरे पाटण्या फिरायला जाऊया, नंतर अडे पाय सगळे ओले होतले. केवलात माती गेली ना काय कुसतत, माका ती सवय नाही, पण मासे पकडूची हौस खूप हा. त्या हौशीसाठी मी काय करू शकते. बरेच जण फॅमिलीतले म्हणते कॅस काप कॅस काप करली ते सोयीन कर, माका आवडतात म्हणून मी ठेवते इथे. बाकी काय नाही. चिखल सगळं पायाखाली बघा. अरे बघा काय तर कोकेनचो व्हिडिओ करू का नक्की सांगा, रेसिपीचो पकडून पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाणी पण खूप कमी झाला, व्हायचंच पाणी आहे बघा इला. कोणतरी मोठा असा ते बघा मासे बाहेर इले. राम असंच मासे थंयसर ह्या बघ, ह्या पाणी आहे ना, ह्या हा ह्या बंद कर आणि थंयसर वाट पाणी येतं बंद कर. आणि उसपा केव्हा सरसराव ना मी व्हिडिओ करतलोय. आधी पाणी चांगला भरून घे. ह्या बघ हैसं पाणी वाटतं ता हा बंद कर. हे बघ, हे बघ, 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 गमलं दोन होते बघ.
ही खा वरचे इले ते.
सांगते का आता ता पाणी बंद कर. बघ ए आधी ता पाणी बंद कर रे, नंतर उसपा घ्यावा काय. चला
सार्थक खोरा आण लवकर.
तर ह्यो बघ खाई नाही तर सार्थक अरे रे अरे समजत नाही, ब्राईटनेस कमी करून ठेवले त्यामुळे, कारण की लाईट गेली आहे. वाईट पाऊस पडलो कसं लाईट काढलेले टाकून ठेव रे असं. चला आता डायरेक्ट ए अरे खोरा कसं आणलं हातीन काढ ना माती, खोराने पुकारलेल्या ना. ए हची हची टाक धोंडो टाका दे तिसं. ए राम तिसं टाक धोंडो टाक.
धर राम.
ए ए अरे धोंडो लाव थंय सोयन, आता माती टाक थंय खोरा घेऊन धर. तू खाली बघ उडावशी खालती नाही ते धर सोयन घे, उडावशी नाही तर माझ्यावर मेलं वारा नाही ते सा
दगडला.
नाही टाक. अरे मला मोठे ढिपा नाही तर काय आणतं.
आणि ते सवायचा पाणी येतात हे लावचा. आणि मासे बऱ्यापैकी आहेत, बऱ्यापैकी म्हणजे इतको पाऊस नसताना हे चार पाच मासे घालले तरी खूप आहेत ते. सोयन लाव, पाणी येता नाही रे, खालती लाव, खालती घळवतो म्हणून म्हणून सांगले का पाय लावू नको त्या आधी घळाक, अजून ते लागतील माती. अरे खोरा ही, अरे खोरान मार मर येता, मार बिंदास तू, टॉक मार टॉक ता आणि तसं करायचं. हा पण सोयन कर. माझ्या सगळी माती आणि हय टाक पायान चेप, हैस टाक, हैस हैस अशा टाकू नको. आणि चेप पायान तिने उसपाक सुरू कर, ते माती लाव आणि हम्म पायान चेप, पायान चेप ती.
राम राम राम.
थांब रे सार्थक. हम्म सार्थक ती खालती माती आहे ना तिवात लाव. नको तू नको तू तू इथे इथे चल, इथे चल राम, खालती बांध घाल बारीक सो उसपा उसपा ना परतो. सार्थक इथे माती लाव, इथे माती लाव, इथे इथे माती लाव, इथे हातीन काढणी लाव माती. अरे हातीन काढ नाही बा, इथली काढ ना ढिपळ.
राम, हे बघ तकडे काढलेली आहे तिला.
अरे ती लांब होणार आहे बा, इथली काढ ढिपळ एक पार कसं टाक इथे. सोयीन लाव. हा राम, हा तसं लाव तू आणि पटापटा घ्यावा उसपाक. अरे टाक भुतूर. हा अरे अजून घे मरे, बारीक घेतोस तू, एकदम घे, खूप घे. हात तुझे झिलतो पण भारी आहे. अरे अजून घे मरे, तुका ताकद नाही काय? आता कसं काढलं? हा ते टाक पटकन ह्याच्यात. <laughs> भारी असतो रे. हे टाक, हा टाक पटकन. हा अजून आता वर लाव. हा काढणी आता वर लाव तितकी जागा. हे काढ, इथलं काढ, इथलं काढ, इथलं. हा लाव तिथे. हा दगड लावून टाक. मला इतक्यात मला होणार असता, पाणी येणार तुला, लक्षात ठेव. अजून वर लावायला हवं तुला. काय करतो सार्थक अजून? राम उसपाक घे तू नंतर तू या का चालणार भांडा उसपाक.
टोप घेऊन पण
ए आता हय लाव आणि टोप आणतो तो राम उसपाक.
अरे दुस टोप आहे, ऑइल आहे त्याच्यात.
टोप कशा आणतो असतो अजून भांडा नाही का?
नवीन कडे नवीन कडे पांढरे होतो आम्ही.
अरे सार्थक अजून लाव नाही इथून पाणी जातय.
हो.
अरे माती घेणे टाक ना, दाब ना पायाने, असं काय करतोस तू? अरे उस उसपाक सुरू केला नाही रामने. तीन मिनिटं झाली, तीन मिनिटं मेले अजून लावतो. भारी असतो जा चल. राम भरून घे ना उपास, मग पटकन होताला. हा आरामात उपास, जास्त लांब जाऊ नको. काठी घेतलंय बिया जास्त नाही, शेंगटी बिंगटी काहीतरी काढायची, घालायची, फिरवायची गोल गोल. आरामात उपास राम. थंय सापण तवसं नाही हे पाडूया, चर पाडूया, पाणी जायत तरी. चला तर पावसांक पण सुरू केले ना बघा. उपासतो ना, मोठं नाही लागत, पाच दहा मिनटं पडत पुन्हा जातलो. त्याच्यात स्वच्छ पाणी भरलेला, स्वच्छ माशांका जिवंत बावड्यात सोडूया आपण गावतीत ते. राम चल मी उपासते. तर ते तात भांडा घेते, तात भांडा मागा. तर थंय ना इतके पाणी मी उपासलंय आणि ह्यांनी आता सुरू केले ना उसपाक. हा अजून काय गावाक नाही हा. वाय थांबा रे. हा आता आता उसपा. अजून काय भेटाक नाही हा. <laughs> उसपा आता
ढोकळं आणि शिंपी.
भेटले चढले आता. चला आता रापी कर्म सुरू. तो बघा, तो बघा हड्या. ए उपास तू त्याशी पकडला ना गेलो. हडे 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 असतले पण हात घालता नाही पटकन. उसपा उसपा उपास सारथ असं काय तो बघा वाचा रापू खया हडे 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 खय खंय तरी. हे बघा आता हातीक लागलेलो. अरे गावलो इले इले. अरे सुटलो ना. अरे च्या गावात वर गेलो. सुटत नुसते. उसपा आता वाईट वाईट राहिलो उसपा. उसपा मरे नाही का पकडलास ना त्या दिवशी इतके. आता माका पकडून देत. हो बघा, हो बघा भेटलो एक. गेलो उतरून. नाकान खाय आता, नाकान ठेव ह्याच्यावरती, ह्याच्यावरती ठेव. उसपा मी तर आपण पकडतले. गेलो गेलो गावलो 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 गावलो. हो बघा उसपा तुम्ही आता मी पकडतले. हो बघा आता जास्त लांब उडू नको हा. उतूर नाही आता. असं काहीतरी असतलो नंतर काटे घालून काढू होय. उसपा मर्याद फटाफटा. ई आयला गावलं नाही फातू का
ती होतो तो पकड मग ए होतो होतो.
ए भेंडी.
तर फातू पकड. थांब थांब मी पकडले राम मागा पकडू त्याचे पकडलास ना काय का.
हो दे तू दे.
थोडे ठेव थोडे ठेव ठेव होतो सर ते का आयुष. अरे गेलो पुन्हा. अरे गेलो नाही गावलो. हो त्या बघा अडे हा. हे बघा कसलो हा.
हो सोडले हा. हो बरोबर.
हा आज मी पकडतले. धक्को मारायचो काय येताला बाय.
राम, जास्त लांब उडू नको.
जास्त लांब म्हणा टाक टाकू नको असं एकदम. गावलो मग असता फातू का बघा साईज बघा कसली या. रात्री बघून इल्लेलं आहे गावताला. अरे एकदम मा इतकं पण लागते जवळ ना. अजून असतले.
हात उपास
उसपा मरे
दादा, दुसरी अवस्था.
इथून उपास.
ए भेंडी.
<laughs> उसपा उसपा. थांब लाव एक जोर बघूया फटाफटा. कटरे गेलो.
होतो भाई तो तो पकड.
अरे कटरे गेलो. अरे आईच्या गावात हा बघा गावाला. अरे
घमेल्याच्या खाली तो पकड.
हो बघ केदो आई शपथ.
हो दा, घमेल्याच्या खाली तो पकड.
हा थांब रे थांब हा थांब. ह्याला तो तो वर चढता तो तो पकड तो पकड वर चढता तो. सोडूया काय.
दोन दोन हाती खाली धर.
अरे फा अरे फाटकात मरणाची रे बघ गावलो एक.
हाती खाली आहे का धर.
थांब थांब मी तो मी पकडते दी. थांब जाऊन दे सुटान. ओ बघा गावलो सुटलेलो तो. साईज बघा कसली हा.
दे.
थांब दे बारको मुळयो सार्थक उपास तू रापा होय असतले अजून दोन तीन तरी.
गेलो खंय बहिणार घमेला खालचे.
तू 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 तू.
मोठो हा एक खडरे गेलो. हम्म बघा बघा.
बघ.
अरे
घमेला चढवतो बहिणावर.
येतो येतो.
उसपा मरे उसपा. अजून गावलं ये. आणि तुम्ही शेंगटीने खाई गेली.
आहेत ना मग.
अरे उसपा मरे, मग तुमका गावतले पाणी काढता. खायचं खाई नाही येत ना. आणि आहे ना जिल्हे चार पाच मासे. उसपा मरे, जोर लाव राम एकदा. पण बघून उपास वर पुढे गेलो मग गावात. ओ अरे ह्याच्यात असतले मासे.
उभं
तो हा पकड. अरे कटरे गेलो.
पाणी कडे नाही येता.
अरे ह्या उमळा उंबाळली ना
वर चढत बघता हॅलो.
ते सगळा पाणी उसपान टाका. आणि काठी खाई ठेवलंय रे.
एका
टा ठेव.
भेंडी माझ्या भेंडी घालती.
अरे काय हा काय बघूया. उपास पाणी पटापटा राम. सारखं उपास पाणी पटापटा सगळं. थांब थांब उपास हा.
ई बघ बघ गेली गेलं.
इकडे उसपा तुम्ही असे काय?
हे तकडे नको टाकू, तकडे मी आते ना. ते तर मासे राम येतो
हा काय
मी आलो राम.
<laughs> मोठो हा केदो ते का काय मळी का फातू का फातू का?
हो.
अरे जा हडे पाणी. इथं काहीतरी असतं
असं उपास पाणी येता.
नाही साकून. झिंगे आहेत बारके बारके झिंगे झिंगे.
का? अरे.
हे बघ एकदा.
हडे खाई नाही ना.
गेले.
गेले हो बघ.
हम्म? झिंगे नको आपले.
बघ तरी.
राम आहे ना, सगळा पाणी घ्या आहे ना.
हो राम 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 ए राम.
थांब. आता पाणी घे सगळा. शेंगटी असते ना ह्याच्यात गावतली.
हो बघ.
सगळा पाणी उसपत जा, जा सगळा पाणी उपास एकदम झटक्यात चार पाच ह्याच्यातच. उपास उपास तू. चला इतक्यात मासे ना राम बरे गावले ना. आणि काय होतं म्हणत नाही म्हणा ना, तर पाणी चेंज करूया, चांगला भरूया. चल नंतर बावडे सोडूया. ह्याच्यात मासे ह्याच्यात ह्याला पाणी भरूया, कारण की सुटले तर हे सुटान देत, पकडूक तरी बरे. चला बावडेकडे आता बघूया कितपत मासे हत. म्हणजे माका माहीत आहेत पण तुमका माहीत नसले. हे बघा साईज पण बरी आहे. एक मुळे माका वाटतं सुटलो बारीकसो एकदम. तर हे डायरेक्ट आपण टाकूया विहिरीमध्ये. हे खोलूया आधी ह्या. थांबा या खातीर खोलू ना, भेटला भेटला. आता असेच सोडूया आणि त्याच्यात पाणी करून हातपाय धुऊया. थांबा. अरे मी म्हटलं पडलंय की काय. एक गेलो, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, थाला आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा झाले मासे. काय राम तेरा झाले ना. हम्म. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेटू एका पुढच्या तोपर्यंत बाय बाय.